मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर शिवजन्मोत्सव समितीची जनरल मीटिंग उत्साहात संपन्न. अध्यक्षपदासाठी तेरा शिवभक्त इच्छुक तर कार्याध्यक्ष पदासाठी नऊ जण इच्छुक.
जाधव असतील.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीची जनरल बैठक आज सकाळी दहा वाजता सौभाग्य लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाली.
एक दोन सूचना मांडायच्या आहेत मला.
या बैठकीच्या अध्यक्षस्थानी हबप अण्णासाहेब महाराज हिसवळकर उपस्थित होते.
जे लोक आपल्याला सभा.
यावेळी मागील वर्षीचे खजिनदार श्री जीवन रायते यांनी हिशोब सादर केला तर विविध विषयांवर तर विविध विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सातपूर विभागातील दोनशेच्या वर शिवप्रेमी या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचलन राजाभाऊ खताळे यांनी केले. उपस्थितांनी आगामी शिवजन्मोत्सव कशा प्रकारे साजरा करण्यात येईल, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून नाशिक जिल्ह्यात आपल्या शिवजन्मोत्सवचे नाव मोठे होईल याबद्दल सूचना दिल्या. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शिवजयंती समितीची मीटिंग संपन्न झाली.
जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय. मागच्या वर्षीचा माझा अनुभव जरा वेगळा होता, कारण एवढ्या मोठ्या उत्सवाचा मी एक उपाध्यक्ष होतो आणि अनिल भाऊ आता आपल्यात नाही आहे, पण ते अध्यक्ष होते.
आता चालू शाळेत गेलतो.
पण सांगू अनिल भाऊची खूप आठवण येते, कारण असा अध्यक्ष का जो इतका उत्साही असायचा प्रत्येक कामामध्ये, का असं आम्हाला वाटायचं का आपल्याला का आपलं भाग्य का असा अध्यक्ष भेटला आपल्याला. तर अनिल भाऊला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि एकच सांगतो का शिवजन्मोत्सवाला भरभरून देणगी द्या, कारण खरोखर अशी वेळ येते का त्या कार्यक्रमाला पैसे कमी पडले ना तर त्या कार्यक्रमात उंची कमी होऊन जाते. ही कळकळीची विनंती सगळ्यांना आणि माझ्याकडून मी एक लाख रुपये जाहीर करतो.
सर्वात प्रथम सभेला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.